महाराष्ट्रातील ज्या प्रमुख कामगार संघटना आहेत त्यांचं शिष्टमंडळ आज आम्ही या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे जे सचिव आहेत त्यांना विवेक कुंभार त्यांची आम्ही भेट घेऊन चर्चा केलेली आहे. कारण सहा तारखेला मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की आचारसंहिता ही बांधकाम कामगार विषयक कामाला लागू होत नाही, तरी सुद्धा काम सुरू झालं नाही, म्हणून आम्ही त्यांना आज भेटायला आलेलो होतो. तर त्याने असं सांगितलं की तालुका पातळीवर आम्ही काम चालू केलेलं आहे आणि आतापर्यंत ऐंशी नोंदणी त्यांच्यापर्यंत काल झालेली आहे. त्यामुळे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका केंद्र सुरू झालेले असल्याने ते तालुका केंद्रेवर जाऊन कामगारांनी आपली प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं असं आहे की आतापर्यंत जे सर्व सव्वीस लाख नोंदीत बांधकाम कामगारांचे अर्ज आहेत त्याच्याबद्दल एक नवीन निर्णय प्रक्रिया राबवून ते निकाली काढण्याच्या बद्दल त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तिसरं असं आहे की या कामगारांच्या बांधकाम कामगारांच्या ह्या प्रलंबित अर्जाबरोबरच बोनसबद्दलची चर्चा झाली. बोनसबद्दल त्यांनी असं सांगितलं की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे की सर्व नोंदीत आणि प्रलंबित अर्ज असणारे जे कर्मचारी आहेत त्यांना पाच हजार रुपये बोनस द्यावा. परंतु ऐन वेळेला त्याची जी एक कायदेशीर प्रक्रिया मंत्रिमंडळ पातळीवर जी व्हायला पाहिजे होती ती थांबल्यामुळे तो निर्णय थांबलेला आहे. परंतु त्यांनी असं निश्चितपणे सांगितलं की आचारसंहिता उठल्यानंतर या बोनसबद्दलचा सकारात्मक निर्णय होईल आणि बांधकाम कामगारांना बोनस मिळेल. त्याचबरोबर त्यांच्याशी आम्ही अशी चर्चा केली की ही जी भांडी वाटप प्रक्रिया आहे आणि संच वाटप प्रक्रिया आहे ती यापूर्वी ज्यांचे ऑनलाईन अर्ज घेतलेले आहेत त्या सगळ्यांना आता सुद्धा आचारसंहितेच्या काळामध्ये द्यायला काही हरकत नाही आणि तसं प्रत्येक जिल्ह्याला आम्ही सूचना केलेल्या आहेत. म्हणून ज्यांनी कोणी आपलं नाव नोंदवलेलं असेल आणि फोटो काढून दिलेला असेल कामगारांनी, त्यांची जर ऑनलाईन नोंदणी झाली असेल भांडी देण्याच्या संदर्भात तर त्यांना मिळतील. त्यांनी त्यांनी ज्या त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या कामगारांनी तिथल्या सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याशी संपर्क साधून त्या बाबी ठरवून घ्याव्यात असंही त्यांनी या चर्चेच्या वेळेला सांगितलेलं आहे. त्याने असंही सांगितलेलं आहे की ग्रामसेवक जे नकला देत नाहीत त्याच्याबद्दल या निवडणुका झाल्यानंतर त्याच्याबद्दल मंत्री पातळीवर निर्णय होऊन त्यांना स्पष्ट ग्रामविकास खात्यामार्फत सूचना देणे आवश्यक आहे. म्हणजे तो तो जो निर्णय आहे तो पूर्ण होईल. तालुका पातळीवर सुद्धा की त्या ठिकाणी जे नाक्यावर काम करणारे कर्मचारी आहेत ज्यांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र मिळत नाही त्यांच्यासाठी एक डायरी दिली जाईल. ती डायरी भरून त्यांची नोंदणी होऊ शकते आणि सगळं काम जे आहे ते त्यांनी कालपासूनच प्रत्येक तालुका सेंटरवर ते काम सुरू झालेलं आहे आणि कामगारांनी तालुका सेंटरवर त्याच्याबद्दलची भेट द्यावी. त्याच्याबद्दल काही अडचणी असतील तर महाराष्ट्रामध्ये संघटनेशी, कृती समितीशी संपर्क करावा. आणि त्या पद्धतीने मी शंकर पुजारी आणि सागर तायडे आणि भालेराव आता या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्याशी आपण संपर्क करावा. झालेल्या चर्चाबद्दलची माहिती त्यांना सांगण्यात येईल. लवकरच आम्ही पुण्यामध्ये एक राज्यव्यापी मेळावा घेऊन या बदललेल्या परिस्थिती संदर्भामध्ये दिशा देण्यात येईल आणि पुढील आंदोलनाची तयारी करण्यात येईल. आणि अशा पद्धतीने आज एक सकारात्मक चर्चा मुंबईमध्ये या मंडळाचे सचिव आहेत त्यांच्याबरोबर आज झालेली आहे.
महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करतो. हे काम करत असताना आमच्या लक्षात आलं की आचारसंहितेच्या काळामध्ये बीओसीडब्ल्यूचं जे कल्याणकारी बोर्डाचं पोर्टल आहे ते बंद होतं आणि त्याच्यामुळे कोणतेही योजना आम्हाला मिळत नव्हत्या आणि याच्यासाठी मग आपल्याला उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल करावा लागला आणि तो त्याचा निकाल हाती आल्यानंतर आज आम्ही आम्ही अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि सविस्तर चर्चा केली आणि हा सगळा जो प्रश्न आहे हा कसा मार्गी लावायचा याच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे.
नमस्कार, मी सागर तायडे, सत्यशोधक कामगार संघटना अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कामगार कृती समिती सहसंचालक. आणि आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व बांधकाम कामगार संघटनांना एकत्र येऊन गेल्या वेळेस लोकसभेच्या वेळेस आचारसंहिते नावावर कामगारांची नाव नोंदणी आणि त्यांना जे कल्याणकारी योजनेचे लाभ देण्याचे योजना बंद केली होती त्याच्या विरुद्ध आम्ही पिटिशन दाखल केली होती. त्याचा निर्णय सहा नोव्हेंबरला लागला होता आणि आठ नोव्हेंबरला महाराष्ट्रातला या महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण योजनेचे जे पोर्टल आहे ते पोर्टल चालू करण्यात आलं. पण त्या पोर्टलमध्ये एक कमतरता अशी होती की जे पोर्टल कुठूनही कुठलाही कामगार ऑपरेट करू शकत होता, पण आता त्यांनी एक अट ठेवली की त्यांच्या बीओसी केंद्राला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्या कामगाराची नाव नोंदणी होणार आहे, तिथे त्यांचे काप कागदपत्र तपासणी घेऊन एकाच दिवसात निर्णय घेतला जाणार आहे. पण याच्या अगोदर काय होतं, कागदपत्र जमा केल्या जात होते आणि त्रुटी काढल्या जात होत्या, त्यामुळे एका कामगाराला एका दिवशी नाव नोंदणी करायची होत नव्हतं, त्याला तीन दिवस तीन वेळा चक्रा मारायला लागत होतं. तिथे ही सिस्टम या कायद्यानुसार या कोर्टाने आदेश दिल्यानंतर हे आता चालू होणार आहे. कारण आचारसंहितेच्या नावावर प्रत्येक वेळा या कामगारांना लाभ देणं आणि नाव नोंदणी करणं, नूतनीकरण करणं हे बंद होतं. पण का कृती समितीच्या या धाडसी निर्णयामुळे, कोर्टाने ऑर्डर दिल्यामुळे भविष्य काळामध्ये कामगारांना या कल्याणकारी योजनेचा लाभ जास्त प्रमाणात घेता येईल, त्यासाठी त्यांना जे जाटक अटी होत्या ते कमी करण्यात आल्या. आजच्या चर्चेतून आम्हाला अनेक त्या जाचक अटी कशा कमी करता येईल याच्या संदर्भात चर्चा झाली आणि अतिशय सविस्तरपणे चर्चा झाली. त्यामुळे कामगार संघटना आणि कामगार आणि कामगार हे कल्याणकारी बोर्ड यांचं एक वैचारिक नातं कायमस्वरूपी टिकावं पाहिजे. याच्यामध्ये भ्रष्टाचार आणि वेगवेगळ्या प्रकारची दलाली हे झाली नाही पाहिजे. यासाठी कामगार जागृत असला पाहिजे, कामगाराच्या संघटना जागृत असला पाहिजे आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे कामगारांच्या अडचणी दूर केल्या पाहिजे. समस्या सोडवण्यासाठी त्यांना त्यासाठी पगार दिला जाते. याच्यावर आमच्या अधिकारी विवेक कुंभार साहेब, मुख्य सचिव आणि कार्यकारी मुख्य अधिकारी यांच्यावर सविस्तर चर्चा झाली. त्यांनी अतिशय समाधानकारक आम्हाला उत्तर दिले आणि भविष्य काळात कामगारांना जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल यांच्यासाठी आपण तिघाही म्हणून एकत्र काम करूया असे त्यांनी आश्वासन दिलं. धन्यवाद.
भालेराव, धाराशिवतून. माझी स्वतंत्र मजूर जनरल कामगार संघटना आहे. आम्ही पाच सहा वर्षापासून संघटनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी झटत आहोत. आज आम्ही महाराष्ट्रातील शिष्टमंडळाने अं, माननीय श्री विवेक कुंभार यांना भेट दिली असता अं, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कोर्टाच्या आदेशाचं आम्ही पालन करत आहोत आणि अं, आम्ही साईट चालू केलेली आहे. पण साईट अशी चालू केली आहे की त्यांनी प्रत्येक तालुका डब्ल्यू सी केंद्रामध्ये जाऊनच कामगारांनी नोंदणी करावी. तर या संदर्भात आम्ही त्यांना विनंती केली की आमचे भरपूर अर्ज पेंडिंग आहेत, अं, राहिलेले आहेत, तर तुम्ही एक अ, थोड्या दिवसासाठी आम्हाला बाहेरून ऑनलाईन करण्याची मुभा द्यावी. त्यांनी ती आमची मागणी मान्य केली आहे आणि एक दोन दिवसात त्यांनी चालू करून आम्हाला एक पंधरा दिवसासाठी त्यांनी अ, मुभा देण्यात की बाहेरून कामगारांना जिथं सोपं पडेल तिथून त्यांनी ते ऑनलाईन करणार. त्यामुळे माझ्या महाराष्ट्रातील सर्व कामगारांना विनंती आहे की त्यांनी राहिलेले जेवढे अर्ज पेंडिंग आहेत तेवढे या पंधरा दिवसात करून घ्यावे आणि जर कुठं अडचण असेल तर आमच्या शिष्टमंडळासाठी त्यांनी संपर्क करावा.